एक मिनिटाच्या व्हिडिओमध्येच थोडीशी छान अशी भाजी मी दाखवत आहे. तर आपण कुठलीही भाजी बनवताना काय करतो, तेलातच मी मसाला परतवतो, तर तसं करायचं नाही आपल्याला. इथे जिरे मोहरीची फोडणी द्या, थोडंसं लसूण हिरव्या मिरचीची द्या, थोडीशी हळद टाका, जेणेकरून भेंडीला छान असा कलर येतो बरं का. आणि भेंडी अशा पद्धतीने चिरून मग भाजी करा. एकदा तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, कारण काय होतं त्यातलं बी थोडंफार कवळं असतं, ते मोकळं होतं, ते तेलात परतलं जातं आणि भाजीची टेस्ट फारच छान लागते. नक्की एकदा बनवून बघा. अगदी भरलेल्या मसाला भेंडीसारखीच होते. नंतर त्यामध्ये चवेपुरतं मीठ टाका आणि इथे काय करायचं आहे आपल्याला पाच मिनिट भाजी व्यवस्थित वाफून घ्यायची. नंतर त्यामध्ये हिंग टाकायचा आहे, नंतरून घरातील मसाला टाकायचा आहे. ज्या मसाल्याची रेसिपी याआधी मी यूट्यूबवर डिटेलमध्ये दाखवलेलीच आहे, नक्की बघा, खूप टेस्टी अशी ही मसाल्याची रेसिपी आहे. तर आता त्यामध्ये मसाला टाका आणि व्यवस्थित थोडंसं दोन ते तीन मिनिट वाफून घ्या आणि मग बघा भाजी खाण्याची एक प्रकारची मजाच येते ही भाजी. कारण काय होतं, आपण मसाला नंतरून टाकतो ना, मसाल्याची सर्व चव असली नसली त्या भेंडीच्या भाजीत लागते. नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. थोडासा धान्याचं कूट टाका, बस भाजी तयार. अगदी भरलेल्या मसाला भेंडीसारखी ही भाजी लागते. आणि रोज यूट्यूबवर डिटेलमध्ये बारा वाजता छान छान अशाच रेसिपी असतात, अगदी सोप्या सोप्या असतात, अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात, नक्की बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.